नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आजची कविता आहे महाराष्ट्राचे लाडके कवी संजय चौधरी यांची. कवितेचं शीर्षक आहे कवीचे पोस्टमार्टेम. कवी संजय चौधरी. कवीच्या मनात त्यानं मांडलेलं असतं दुःखाचं दुकान. कवीच्या मनात त्यानं मांडलेलं असतं दुःखाचं दुकान. जखमांवरच्या खपल्या सतत काढून जखमा ताज्या ठेवायला आवडतं कवीला. कवी करतो भांडवल सगळ्या जगाच्या दुःखाचं. कवी करतो भांडवल सगळ्या जगाच्या दुःखाचं. आई बापाला सुद्धा सोडत नाही कवी. आईच्या कष्टावर मोठ्या पोटतिडकीनं लिहितो कविता, पण तिच्या वाट्याला सुखाचे दोन घास यावे यासाठी आपलं बूड हलवत नाही कवी. कवी दुष्काळावर लिहितो. कवी दुष्काळावर लिहितो डोळ्यातून पाणी काढणाऱ्या कविता. डोक्यावर हंडा कळशी घेऊन मैलोन मैल फुफाट्याची वाट तुडवणाऱ्या माय बहिणींवर. आणि संध्याकाळी बसतो बारमध्ये आणि संध्याकाळी बसतो बारमध्ये बियर ढोसत, सोबत माय बापाच्या अविरत कष्टावरच्या कवितांचा चखणा घेऊन. कवी वर्षानुवर्षे गिरवतो त्याच त्या कविता. कवी वर्षानुवर्षे गिरवतो त्याच त्या कविता आणि कवी संमेलनं करत हिंडत राहतो खुर्द आणि बुद्रुकमध्ये. बायको उभी असते रेशनच्या दुकानासमोर रांगेत तिष्ठत तासन तास. बायको उभी असते रेशनच्या दुकानासमोर रांगेत तिष्ठत तासन तास आणि कवी बरळत असतो जग बीग बदलण्याच्या षंढ गोष्टी. दुःखाला दूर भिरकावून माय बापाला आणि बायका पोरांना सुखाचे चार क्षण देण्याची धमक नसते छकडक कवीमध्ये. दुःखाला दूर भिरकावून माय बापाला आणि बायका पोरांना सुखाचे चार क्षण देण्याची धमक नसते छकडक कवीत. कवी लिहितो शिवाजी महाराजांवर वगैरे. कवी लिहितो शिवाजी महाराजांवर वगैरे आणि जगण्यातल्या अफजल खानाशी दोन हात करण्याची नसते त्याची तयारी. कवी दुःख चिवडतो चिवडतो चिवडत राहतो अहोरात्र. कवी दुःख चिवडतो चिवडतो चिवडत राहतो अहोरात्र आणि निघून जातो या ग्रहावरून खाली मान घालून इकडची काडी तिकडे न करता.
कवीनं दिलेला असतो शब्दांचा ॲनेस्थेशिया. कवीनं दिलेला असतो शब्दांचा ॲनेस्थेशिया स्वतःला आणि भोवतीच्या जगाला, स्वतःला आणि भोवतीच्या जगाला. कवितेचं शीर्षक होतं कवीचे पोस्टमार्टेम. कवी संजय चौधरी. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.